नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. जागतिक अवयवदान दिन याबद्दलची अत्यंत सुंदर माहिती, प्रेरक असलेला हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. नमस्कार मित्रांनो, आपलं जीवन ही देवाची एक सुंदर देणगी आहे. पण कधी कधी कोणाच्या जीवनात अशी वेळ येते जेव्हा त्याचं एखादा अवयव काम करेनासं होतं आणि तेव्हा फक्त एकच गोष्ट त्यांना पुन्हा जगायला मदत करू शकते, ती म्हणजे अवयवदान. आज जागतिक अवयवदान दिन आहे. या दिवसाचा उद्देश एकच आहे, लोकांमध्ये अवयवदानाबद्दल जागृती निर्माण करणं आणि आपल्यामधील असणारी भीती व गैरसमज दूर करणे. मित्रांनो, जागतिक अवयवदान दिन, रक्तदान, नेत्रदान सर्वांनाच माहिती आहे. मात्र अवयवदानाबद्दल समाजात अजूनही पुरेशी जागरूकता नाही. निधन झालेल्या व्यक्तीचे अवयव दान झाले तर एखाद्या गंभीर आजारी असलेल्या रुग्णाला जीवनदान मिळू शकते. पुण्यातील एका व्यक्तीवर मागील आठवड्यात मुंबईला हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया झाली. त्यांची तब्येत अतिशय गंभीर होती. हृदय बदलण्याची आवश्यकता होती. कोणीतरी अवयव दान केल्यामुळेच त्यांना नवे हृदय मिळू शकले व आता त्यांच्या प्रकृतीत सुधारणा दिसून येते आहे. अवयवदानाचं महत्त्व खूप मोठं आहे. त्यामुळे जागतिक अवयवदान दिनाच्या निमित्तानं सर्वांनी ही चळवळ वाढवण्यासाठी हातभार लावण्याचा संकल्प या दिवसापासून आपण सर्वांनी केलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, एक व्यक्ती मृत्यूनंतर आपले हृदय, यकृत, मूत्रपिंड, फुफ्फुसे, डोळे आणि इतर अवयव दान करून 8 ते 10 लोकांचे जीवन वाचवू शकते. ही केवळ एका व्यक्तीला नव्हे तर संपूर्ण कुटुंबाला दिलेली नवी उमेद असते. अवयवदान म्हणजे केवळ वैद्यकीय मदत नाही, तर ती मानवतेची सर्वोच्च सेवा आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. जीवन असताना रक्तदान, नेत्रदानाची नोंदणी आणि मृत्यूनंतर अवयवदानाचा संकल्प ही अशी संपत्ती आहे जी आपल्याला अमरत्व देते. म्हणूनच आज आपण ठरवूया, मी अवयवदाता आहे. मी कोणाच्या चेहऱ्यावर हसू, डोळ्यात प्रकाश आणि हृदयात धडधड निर्माण करणारा. चला अवयवदान करूया आणि जीवनदान देऊया. धन्यवाद.